कोल्ही खुताडीपाडा आशानगर येथे आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यासोबत आयुष्यमान कार्ड, श्रम कार्ड आणि जनधन अकाउंट याचं सुद्धा आपण या ठिकाणी शिबिर लावत आहोत. आणि आपल्या या आजच्या या कार्यक्रमाला आपले शिवसेनेचे जिल्हा सचिव किरण म्हात्रे साहेब, त्यासोबत शहर प्रमुख आपले किरण म्हात्रे, मंगेश चव्हाण साहेब, त्यासोबत ज्येष्ठ शिवसैनिक आपले सुभाष राणे साहेब, उपशहर प्रमुख व कामगार नेते आमचे सुरेश भोगले साहेब, उपविभाग प्रमुख आपले जमादार निकम साहेब, आपले मयूर म्हात्रे साहेब शिवसैनिक, त्यासोबत सर्व या ठिकाणी उपस्थित सर्व आलेले पाहुणे, त्यांचे आपण या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करीत आहोत. त्यासोबत मालिनी म्हात्रे विभाग दीपा म्हात्रे महिला आघाडी या सर्व आलेले सर्व पाहुण्यांचे आपण आणि पत्रकार आमचे राणे साहेब त्यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत. आणि यासोबत विश्व हिंदू परिषदचे आमचे प्रमोद मिश्रा साहेब हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सुद्धा आम्ही स्वागत करीत आहोत. आणि आता आपण कार्यक्रमाच्या उद्घाटनाला सुरुवात करणार आहोत. तर आलेले सर्व पाहुणे त्यांना मी विनंती करीन की हिंदू सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे, त्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर आमचे तालुका प्रमुख कैवारी जगन्नाथ तांडे साहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचं आहे आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. त्यासोबत वैभव म्हात्रे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे, बंटी भोईर यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि आपण सर्व आलेल्या सर्व पाहुण्यांना विनंती करेन की प्रतिमेकडे यायचं आहे आणि त्यांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. चला दीपाताई, चला.
या या.
या राणे साहेब, या चव्हाण साहेब. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पार्पण करतील आपले शिवसेनेचे जिल्हा सचिव श्री किरण म्हात्रे साहेब. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी.
मयूर ये ये ये.
त्यासोबत आपले शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार करतील शहर प्रमुख आपले मंगेश चव्हाण साहेब. इंद्र सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
आमचे सर्वांचे आभार दैवत आमचे श्री जगन्नाथ म्हात्रे साहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील. भोगले साहेब हे आपले पुष्पहार अर्पण करतील. त्यासोबत आता कार्यक्रमाला दीप प्रज्वलन करून आपण सुरुवात करणार आहोत. महिला आघाडीच्या आमच्या दीपाताई आणि मालिनीताई या दोघांनी संयुक्तरित्या एक दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे.
सावकाश इकडे साडे साहेब, इकडे या, इकडे या.
एक पेटवा मॅडम.
ह्या साईड जड पडू नका, सावकाश.
दोघांनी
खाल्ल्या खाल्ल्या.
या ना मयूर वैभव या रे इकडे. त्यासोबत मॅडम एक पेटवा.
पुढे घ्यायला पाहिजे, पुढे घ्यायला पाहिजे.
त्यासोबत युवा सेनेचे वैभव म्हात्रे हे सुद्धा दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करतील. ठीक आहे ना?
माची.
सौरभ गया क्या? आपल्या या कार्यक्रमाला सुरुवात झालेलीच आहे आणि आता आलेल्या सर्व पाहुण्यांना आमच्या इथून आमच्या या आपल्या कोली गावातील शिवसैनिकांकडून शिवसेनेकडून पुष्पगुच्छातून आपण त्यांचा सन्मान सत्कार करणार आहोत. या सर्वात आधी मी या शिबिराचे नेहमी आम्हाला नेहमी वर्षभर ज्या वैद्यकीय उपचाराकरता नेहमी अडचण असते तर त्या पिंकी मॅडम नेहमी आम्हाला काही थोडी तरी अडचण असली तर पिंकी मॅडमना सांगितलं तर त्या पार मुंबईपासून तर सगळीकडच्या शिबिर आयोजन करण्यात असेल किंवा कुठलाही प्रॉब्लेम असला एखाद्या समजा म्हणजे दुसऱ्या राज्यातील स्थलांतरित मजदूर जरी असेल तरी त्यांना सुद्धा अडचणीचा सामना करावा लागतो. तर कागदपत्रे जी काय अडचण असेल ती मॅडम म्हणजे खूप असं ॲक्टिव्हली मदत करून आपल्याला मदत करतात. तर पिंकी मॅडमला मी आमचे जिल्हा सचिव किरण म्हात्रे साहेब हे पुष्पगुच्छातून त्यांचा सन्मान करतील.
त्यासोबत आलेले त्यांचा सर्व स्टाफ, त्यांचा आपण सुद्धा सत्कार करायचा आहे. तर आपण त्यांचा आपण त्यांना आता आलेले पाहुणे आमच्या शाखेतर्फे मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करणार. आमचे शहर जिल्हा सचिव किरण म्हात्रे साहेब यांना मी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहे. आमचे भोगले साहेबांना आमचे भोलानाथ पालजी हे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील.
अभी आज 10 मिनट लगे
सभी का हार्दिक स्वागत.
आपले ज्येष्ठ शिवसैनिक राणे साहेब यांचं स्वागत.
राणे साहेब.
पालजी, छोटेलाल जयस्वाल मिश्राजीला आमच्या गुच्छेतून. आमचे समाधान निकम यांचं स्वागत मी करतो. आपले वैभव म्हात्रे साहेब यांचं स्वागत आमचे अजय सिंग हे पुष्पगुच्छ देऊन करतील. त्यासोबत आपल्या महिला आघाडीच्या आमच्या मालिनी म्हात्रे यांचं आमच्या दुबे मॅडम हे पुष्पगुच्छ देऊन. दीपा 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 द्या दोघी द्या. एकावर. आणि आमचे विश्व हिंदू परिषदचे आमचे प्रमोद मिश्राजी आणि नेहमी आम्हाला प्रत्येक कार्यात सहकार्य करणारे आमचे प्रमोद मिश्राजी यांचा सुद्धा सन्मान आपले भोलापालजी पुष्पगुच्छ देऊन करतात. मयूर ये ना, ये ना होय. त्यासोबत या ठिकाणी जे काय पाहुणे आले त्यांचा आम्ही आपले पत्रकार राणे साहेब यांचा सुद्धा सन्मान आमचे भोलापालजी गुच्छ देऊन करतील.
जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा जय महाराष्ट्र.
विजय असो. मयूर मयूर.
मयूर नाही येत ना? मयूर ये ना.
मयूर या ना.
चला, झालेलं आहे. तर आलेले सर्व जे काही आपले हे आहेत, जे आपले दवाखान्याचे अतिथीच्या हस्ते त्यांचा आपण सन्मान करणार आहोत. जे आपले प्रमुख पाहुणे आहेत त्यांच्या हस्ते आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. आलेले पाहुणे आणि एक एक पुष्प देऊन त्या सर्व डॉक्टर्स आणि त्यांचा स्टाफ यांचा सन्मान करायचा आहे.
त्यांच्यावर सुरुवात करा. साहेबांपासून.
सुनी.
फोटो घे रुपेश, फोटो.
झाला का?
आपण फोटो.
तुम्ही पण या, ते घेत.
ते व्हिडिओ काढ.
चालू आहे व्हिडिओ.
तुम्ही घ्या हो, तुम्ही घातलं म्हणजे मयूरने किंवा आम्ही घातलं. ज्येष्ठ तुम्ही, तुम्ही आहे ज्येष्ठ, सर्वात ज्येष्ठांचे कष्ट आहे म्हणून हे सगळे आहे.
मागे आहे.
या ताई, या या.
लांबून काढ ना, सर्व येते.
जवळ या, पुढे या. हा हा, घ्या.
खूप म्हणजे एक साईडचा आवाज येतो, असं सवय पडली ना ते बरोबर.
बघा इकडे.
सर्व माझ्या.
करू शकतात मशीन, इकडे तिकडे टाकू शकतात.
अरे, आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
हिंदू सम्राट
ठाकरेंचा.
सुनील भाई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
तुम्हारे साथ है.
जय महाराष्ट्र.
प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा.
जय असो.
दोन्ही तुमच्याच नंबरचे आहेत.
भावी.